tharalatarmag या मालिकेच्या पुढील भागात आपण पाहणार आहोत की अर्जुन पोलिसांना सांगत असतो, सायली जरा मोठी असताना आश्रमात आली होती आणि ट्रॉमामध्ये होती. मला वाटलं ती कदाचित हरवली असेल आणि तिच्या आईवडिलांनी मिसिंग कंप्लेंटसुद्धा केली. त्यावर पोलीस साहेब बोलतात, तुमच्या मिसेसच्या खऱ्या आईवडिलांपर्यंत पोचण्याचा आता कुठलाच मार्ग उरला नाही. घरी आल्यावर सायली अर्जुनला बोलत असते, तन्वीकडून माझ्या लहानपणीच्या गाठोड्याचं ठावठिकाणा शोधायचं असेल तर एकच मार्ग आहे आणि ती अर्जुनच्या कानात काहीतरी सांगते. इथे लपून प्रिया रात्री सुभेदारांच्या घरात शिरते, पण तिला तन्वीचं गाठोडं काही सापडत नसल्याने ती खूप घाबरते. इथे महिपत आणि नागराजने त्या पाटील हवालदाराला किडनॅप केलेलं असतं. महिपतला तन्वीचं पोलीस रेकॉर्ड पाहिजे असतं, पण तो देत नसल्याने महिपतने त्याला फाशीवर लटकवलेलं असतं. आता सायली अर्जुनचा काय प्लॅन असेल हे पाहणं खूप रंजक ठरणार आहे. असेच रोज नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.